ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महिला रेल्वे प्रवाशांचे रोकड दागिने चोरणारी सराईत महिला चोर गजाआड. भोळा बाबडा चेहरा बनवून रेल्वे प्रवासादरम्यान महिला रेल्वे प्रवाशांना यांना त्या कारणाने गुंतवून ठेवून हातचालाकीने त्यांच्या पर्समधील मौल्यवान दागिने रोकड चोरणाऱ्या सराईत महिला चोरट्याला डोंबिवली येथे पोलिसांनी बेड्या ठोकल्या. वैशाली सचदेव असं या महिलेचं नाव आहे. वैशाली ही रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तिच्या विरोधात याआधी देखील चोरीचे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती डोंबिवली रेल्वे पोलिसांनी दिली.
रेल्वे प्रवासादरम्यान लोकल गाडीमध्ये महिलांच्या डब्यात महिलांना बोलण्यात गुंतवून गर्दीचा फायदा घेत हात चालकीने महिलांची पर्स व मोबाईल फोन चोरी होण्याच्या घटना वाढल्या होत्या. या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर डोंबिवली रेल्वे पोलिसांनी लोकलमध्ये प्लॅटफॉर्मवर गस्त वाढवली होती. याच दरम्यान डोंबिवलीहून आसपासच्या गावाच्या दिशेने जाणाऱ्या लोकलमध्ये काही महिलांना पर्समधील मोबाईल फोन तसेच छोटे पर्स चोरी गेल्याचे लक्षात आले. यापैकी काही महिलांना एका महिलेची पर्स उघडी असल्याचं महिलेवर संशय आला. त्यांनी त्या महिलेलाच हटकले. मात्र ही महिला पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली. याच वेळेस महिलांनी आरडाओरडा केल्याने फलाटवर गस्त घालत असलेल्या डोंबिवली लोहमार्ग पोलिसांनी या संशयित महिलेस ताब्यात घेतलं. तिची झडती घेतली असता तिच्याकडे चोरी केलेला महागडा मोबाईल फोन तसेच काही रोख रक्कम आढळून आली. या प्रकरणी पोलिसांनी पुढील चौकशी केली असता तिचं नाव वैशाली सचदेव असून ती रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झालं.